हॅलो,
काय करताय तुम्ही? काय करू राहिले आता?
काही नाही बुवा, अशीच बसली होती. काही कस्टमर नाही आहे ब्युटी पार्लरमध्ये सध्या आणि खाली टाईममध्ये बसली होती. तुमचा फोन आला तर फोन उचलला.
असं असं झालं का मग जेवण?
हो झालं, जेवण झालं.
कायची भाजी खाल्ली मग आज?
काही नाही बुवा, आलू वांग्याची भाजी बनवली होती, वरण भात पोळी.
हा, आलू वांग्याची भाजी बनवली होती का? हा, मला आलू वांग्याची भाजी पसंत आहे.
हो का, मला पण खूप पसंत आहे आलू वांग्याची भाजी.
उद्या काय आहे माहीत आहे ना?
अ, काय आहे उद्या?
माहीत नाही का तुम्हाला उद्या काय आहे तर? उद्या तुमच्या घरचे लोक आमच्या इथे येणार आहे ना, आपल्या लग्नाची तारीख काढायला. चला आता आलं आपलं लग्न जवळ नाही?
<laughs> हा आला आता लग्न जवळ.
लवकर तारीख काढली पाहिजे लग्नाची. मी म्हणेन पंडितजीले की लवकरात लवकर काढावा लग्नाची तारीख.
<laughs> तुम्हाला तर खूपच घाई दिसते मला लग्नाची.
काऊन तुम्हाला नाही आहे का काही लग्नाची?
हम्म, हाय पण आणि नाही पण.
काऊन काऊन नाही आहे?
हम्म, आता माझ्या आईबाबाला सोडून जावं लागेल मला, तर मग कसं राहीन मी, कसं काय करीन असं मला टेन्शन येते.
अं, मी याव ना, मी असल्यावर काय टेन्शन घ्यावं लागते?
<laughs> हो ना, तुम्ही असल्यावर कशाचं टेन्शन, तुमच्याच तर भरोशावर येत आहे मी. कविता, कोणाचा फोन आहे? दीपकचा फोन आहे का? हा वहिनी, काय काम होतं सांगा ना. मी म्हणत होती की तुमच्या ब्युटी पार्लरमध्ये कस्टमर आलेले आहे, थांबून ठेवू का जाले सांगू ताईले? नाही नाही वहिनी, अं, जायला नका सांगू, बस झालं, मी खूप वेळची बोलू राहिली, येऊच राहिली. सांगा ताईले की येत आहे म्हणून. बरं बरं सांगतो मग मी. नाही तर बोला ना, बोलसान तर थांबून ठेवतो मी ताईले. नाही नाही वहिनी, झालं ना, खूप वेळची बोलत आहे ना मी, येतोच. बरं बरं चला मग मी ठेवते फोन, करीन तुम्हाला संध्याकाळी.
हो असंच म्हणता तुम्ही की फोन करीन फोन करीन, काही फोन नाही करत, मलाच फोन करावा लागते.
<laughs> नाही ना, मी पक्का फोन करेन, पक्का.
पाहू आता किती फोन करता तुम्ही तर.
हो बरं ठेवते मी. हां.
हा ठेवा. मी ना काय म्हटलं, मी समोर जातो वावरातनी, तू मागून बाया घेऊन ये.
हो हो, अगोदर व्हा ना तुम्ही समोर, मी येतो मागून बाया घेऊन. मी ना काल रात्रीच सांगितलं होतं बायाले की मा वावरात हरभरा सोंगायला चालसान हो म्हणून. बाया हो म्हणत होत्या. आता जातो मी आणि बाया जमा करतो न येतोच वावरात. व्हा तुम्ही समोर, आलीच मी मागून.
हो मागून ये, पण थोडी काळजी नाही येशील.
हो ना वा, व्हा ना तुम्ही समोर, येतो ना मी, बातच येतो.
ये मग तू, जातो मी अगोदर वावरातनी.
हो ना, का बोलतास काही तर, व्हा ना सटकन पटकन वावरात नाही जा ना.
हो ना, चाललो ना, चाललो ना मी वावरात.
रंजनाबाई, ओ रंजनाबाई, या ना हो बाहेर, काय करू राहिल्या? चालायचं नाही आहे का हरभरा सोंगायला मा वावरामध्ये?
ए माय बाई व, आल्या का तुम्ही साऱ्याच्या साऱ्या? पाय व माय, मी आठवणच भुलली होती की काल मी ना निर्मलाला म्हटलं होतं की त्या वावरात येईन म्हणून. मी भुलली वा, मी भुलून गेली म्हणून अं, तयारी नाही केली मी ना. मला आहे ना सकाळपासून तब्येतच बरी नाही लागत आहे माईवाली. अं, रंजना, अं, तब्येत बरी नशीन वाटत तर राहू दे ना, घरीच थांब ना, आराम कर घरी. नाही व बाई, घरी नाही राहत, घरी गमत नाही आता एकटीले. पहिले पोरगी गिरगी होती तर गमे, आता पोरीचंही लग्न झालं, पोरगाही नाही आहे, सुनी नाही आहे, कोणीच नाही आहे घरी. आणि आमच्या घरचेही वावरात गेलेले आहे, कोणीच नाही आहे घरी, तर गमत नाही बाई ना एकटीले. चल वावरातच येतो तुमच्यासोबत, तिथं तरी मन रमून राहते थोडं.
अं, चाल मग वावरात नाही चाल. त्या पोराला बोलवून घे ना. काय करते तिथं पुण्याले? इथं मायबाप एकटे आहे, दुःख आहे सुख आहे, काय करते तिथं तो? बोलवून घे ना तू त्याला इथं. हो ना बाई ना, कालच म्हटलं मी ना मा पोराले, तर तो म्हणे जमलं तर येईन म्हणे आई राहिले. हा हो, बोलवून घे ना, बोलवून घे. शांताबाई रस्त्यानं वा गोष्टी करू आपण, वावरात पोचल्यावर बी गोष्टीच करणार. आता चला बरं लवकर, उशीर उराला, ऊन होते मग. हो हो कमला, उशीर उराला मग ऊन होईल. रंजना चाल बरं लवकर, घे तुझी भाकर भाजी घे आणि चाल लवकर. नाही नाही, मी नाही घेत भाकर भाजी, मला खाऊशा नाही लागत आहे. मी ना खाल्लं होतं थोडंसं, न्यारी केली होती, आता नाही घेत, काही खाऊशा नाही लागत. जाऊ दे राहू दे, मी नशी दोरी जास्त घेतलेली आहे, त्याच्यातलीच खाशीन तू, चाल. हो चला बरं लवकर, उशीर होईल मग ऊन होते तुम्हाला, चला. चला मग पाया लवकर पाणी गिनी पिऊन घ्या आणि मग लागा हरभरा सोंगाले. हो निर्मला, पाणी गिनी पितो आम्ही आणि हरभरा सोंगायला लागतो बाई. काय झालं हो रंजना, काहून अशी बसली हो तू? काय झालं तुले? अं, डोक्याला हातगीत कसा काय लावला तुला? काय झालं तुले? काही नाही कांताबाई, मला थोडंसं आहे ना असं कसं तरी वाटू राहिलं, असं डोकं भारी भारी सारखं डोकं दुखू राहिलं आणि उलटी मळमळ आणि चक्कर सारखं वाटत आहे. हां हो का, थोडासा आराम कर मग तुला चांगलं वाटेल. हो हो कांताबाई, तुम्ही लागा हरभरा सोंगाले, मी पाच मिनटं बसतो, मग मला चांगलं वाटलं की मग मी बी येतो काम करायला. तुला चांगलं वाटू राहिलं ना तर ठीक आहे, मग आम्ही क- लागतो हरभरा सोंगाले, तू थोडा वेळ बस, पाणी गिनी पे, तुला चांगलं वाटलं की तू बी लाग मग कामाला. हो हो शांताबाई, अं, पाहतो ना मी, मला क- चांगलं नाही वाटू राहिलं, पाणी गिनी पेलं तर चांगलं वाटेल. तुम्ही तुम्ही लागा ना कामाले, तुम्ही लागा. चंपा, तू या याच्यातलं घागरीतलं पाणी दे बरं इले प्याले, थोडं माठातलं पाणी दे, थोडं इले चांगलं वाटेल. पाणी दे बरं, ठेव बरं ते घागर खाली, दे बरं पाणी. हो कांताबाई, देतो ना पाणी, पाणी देतो. रंजनाबाई हे घे पाणी पिऊन घ्या अगोदर, पाणी पिऊन घ्या मग तुला चांगलं लागेल. हा दे बरं थोडं पाणी, पेल्यावर पाणी पेल्यावर थोडं चांगलं वाटेन तर वाटेन बा. कसं वाटत आहे रंजना पाणी पेल्यावर, कसं वाटत आहे तुला? वाटत आहे थोडं बरं वाटू राहिलं. तुम्ही लागा ना कामाला, तुम्ही व्हा काम करा, मी तोपर्यंत बसतो, मला चांगलं वाटलं की मी बी काम करतो. ठीक आहे मग आम्ही लागतो हरभरा सोंगाले, तू बस थोडा वेळ. हां हां. सप सप हात चालवा हो माय, आजच्या आज निर्मलाचं वावर झालं पाहिजे, उद्या माया वावरात मी गहू कापणी आहे, म्हणून म्हटलं आजच्या आज झालं पाहिजे पुरं निर्मलाचं वावर. हो ना निर्मलाबाई, मला बी गावाला जायचं आहे उद्या, म्हणून आजच्या आज वावर झालं पाहिजे माया पूर्ण सोंगणं. कुठं चालली हो माय गावाले? अव काही नाही, मा बहीण लेकाचं लग्न आहे तर त्याच लग्नाला चालली. हो का व, कोणती वाली? तेच ना हो, वाशिमवाली, वाशिमवाली बाई. हो का, वाशिमवाली बाई का? हो ना, झालं पाहिजे आजच्या आज माय वावर सोंगणं, नाही तर मग एक दिवस डबल मुडीन मा घरीच, ते कल्ला करीन मले, म्हणेन आली नाही आली नाही. हो ना बेना, घरचं लग्न असलं ना तसंच होते, लवकरच जा लागते.
शांताबाई शांताबाई, हे पा रंजना पडली खाली, रंजना पडली. माय बाई वा, काय झालं, कशी काय पडली हो रंजना? रंजना रंजना उठ उठ, काय झालं तुला, उठ उठ. शांताबाई माय लक्ष गेलं ना तर एकदम मला पडेल दिसली खाली, म्हणून तुला सांगितलं. चक्कर आला वाटते इले, इले बेहोश झाली का काय बापा? चंद्रकला, निर्मला, कमला लवकर ये इकडे, लवकर ये. पाय पाय ये रंजना पडली खाली, कशी काय पडली, ये लवकर ये. काय माय बाई, रंजना पडली, कशी काय पडली माय, कशी काय पडली? तिथंच विचारता का, इकडे ये ना पहिले. हो हो आली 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 हो, आली आली, थांब थांब थांब, साऱ्या जणी आलो, यावं यावं लवकर. माय बाई वा, कशी काय पडली वा चक्कर येऊन, कशी काय पडली वा? कोणाला दिसली पहिले? मला दिसली ना बाई ना, मी अशी लक्ष गेलं मायाला, पाहिलं तर दपकन खाली पडली माझ्यासमोरच. माय बाई पाणी द्या बरं तिला, पाणी द्या बरं. थांब मी सांगतो तिच्यासाठी पाणी. रंजना रंजना पाणी घे, पाणी पाणी घे. माय ते होशवर नाही उरली, तिच्या अंगावर पाणी टाक, पाणी टाक तिच्या अंगावर. रंजना उठ ना, उठ उठ बाई उठ. निर्मला तुझ्या घरच्या येईल बरोबर, त्या घरच्या येईल बोलव लवकर, म्हणा इले बंडेट टाकून लवकर दवाखान्यात घेऊन जा म्हणा, लवकर बरोबर त्या घरच्या इले. हो हो ते दुसऱ्या वावरात नाहीच आहे, इरीवाल्या वावरात नाही, थांब मी त्या इले बोलवतो. फोन लावू लवकर फोन. हो हो लावतो थांब. मी काय म्हणून राहिली, आपल्या हरभऱ्याला वावरात नाही लवकर या बरं, गाळं येऊन येसान. रंजनाबाई नाही का ते चक्कर येऊन पडली म्हटलं वावरामध्ये, लवकर या लवकर या. हो हो येतो म्हणते, माघरचे येतो म्हणते, पाच मिनिटात येतो म्हणते.
अं, काय झालं म्हणता रंजना वहिनीले? काय झालं? चक्कर येऊन पडल्या का? कशा काय पडल्या बाप्पा?
काय जुनं बाप्पा, कशी काय पडली तर घरीच म्हणे तब्येत चांगली नाही वाटू राहिली म्हणे, कसं कसं लागत आहे म्हणे, टेन्शन आल्यासारखं होत आहे म्हणे, अशी म्हणत होती बा. अन गमत नाही म्हणे घरी एकटीले, तर येतो म्हणे वावरात नाही, आणि आली वावरात नाही आणि चक्कर येऊनच पडली. अहो लय टेन्शन घेते ना ते, लय टेन्शन घेते आपल्या पोराचं, लय टेन्शन घेते ते बाई, लय टेन्शन घेते.
चला लवकर, मी ना गाड्या आणलं, गाड्यातनी टाका बरं वहिनीले, गाड्यातनी टाका. मी ना बाळूभाऊले फोन करून दिलेला आहे. अं, बाळूभाऊ म्हणत होते डायरेक्ट दवाखान्यात येणार आहे गावातल्या. चला लवकर गावातल्या दवाखान्यात घेऊन जाऊ.
बाया हो तुम्ही कामं करा, मी आणि चंद्रकला नाही का आम्ही जातो दवाखान्यात नेले घेऊन, तुम्ही हरभरा सांगून घ्या. हो हो शांताबाई लवकर घेऊन जाय तू दवाखान्यात नाही, आम्ही सांगतो हरभरा, जा तुम्ही दोघी जणी.
अं, सांबा भाऊ, काय झालं रंजनाले? काय झालं? अं, शिकावून बसलं हे? काय झालं होतं इले वावरात? काही नाही बुवा, मला मा बायकोचा फोन आला म्हणे की लवकर येऊन जा म्हणे, गाड्या घेऊन म्हणे, रंजनाबाईले चक्कर आला म्हणे. बस मी गाड्या घेऊन आलो बा आणि गाडीतनी टाकलं आणि वहिनीले आणलं इथं.
ताई डॉक्टर आहे का अंदर? डॉक्टर हो आहे ना, डॉक्टर अंदर आहेत, लवकर घेऊन जा त्यांना अंदर, लवकर घेऊन जा. मी काय म्हणतो बाळू भाऊ, लवकर घेऊन जा रंजनाला अंदर, लवकर घेऊन जा.
हो हो शांता वहिनी, चला लवकर घेऊन चल. चल रंजना चल, डॉक्टर जवळ चल. शांता वहिनी बसा ना तुम्ही.
नाही नाही बाप्पा कायचं बसा, आता रंजना जोपर्यंत चांगली नाही होत तोपर्यंत गमत नाही. आता डॉक्टर काय म्हणते काय माहीत बाप्पा.
काही नाही, असंच कमजोरीच्या चक्कर आला असेल.
नाही ना बाप्पा, ते डोई बी नाही खुल राहिली ना, डोई नाही खुल राहिली ना ते. बाळू डॉक्टर काय म्हणत होते तर?
डॉक्टरीन म्हणे माहित नाही म्हणे कोण्या कारणानं आला म्हणून. ते म्हणत होते की कमजोरीच्यानं येऊ शकते म्हणे, जास्त टेन्शन घेतल्याच्यानं बी येऊ शकते म्हणे. बीपी शुगर गिगर चेक करायला सांगितलेलं आता तिचा. आता ते चेक करायला लागेन, हिमोग्लोबिन चेक करायला लागेन, मग डॉक्टर सांगतील. आता तिला सलाईन गिलाईन लावलेली आहे, ग्लुकोज चढवणं चालू आहे आता तिले. डॉक्टर म्हणत होते दोन तीन दिवस ऍडमिट ठेवा म्हणून.
बापा रे, हो ठेवून घ्या ॲडमिट, ॲडमिट ठेवून घ्या. तुमच्या पोराला बोलवून घ्या ना, फोन करून पोराला बोलवून घ्या ना.
हो हो आता फोन लावतो त्याले, फोन लावून बोलवतो. हॅलो हॅलो राकेश, अं, मी बाबा बोलू राहिलो तुया.
हो बाबा, बोला ना, कासाठी फोन केला होता?
मी म्हणून राहिलो होतो की तू आईची तब्येत लय खराब आहे रे, ऍडमिट आहे दवाखान्यामध्ये, चक्कर येऊन पडली म्हणते वावरामध्ये, तर तू येऊन जाय ना बा लवकर, येऊन जाय ना, ते तुझ्याच नाव घेऊ राहिली.
काय म्हटलं? आईची तब्येत खराब आहे? आई चक्कर येऊन वावरामध्ये पडली? हो हो हो, येतो येतो ना, मी आजच बसतो गाडीमध्ये आणि येतो.
ये रे बा लवकर, तू आई तुझी आठवण लय काढू राहिली, ये लवकर.
हो बाबा, मी आजच बसतो गाडीमध्ये, येतो.
अ, काय म्हणे ते राकेश, येतो म्हणते का?
हो शांताबाई, येतो म्हणते, बस अं, आजच बसतो म्हणे गाडीमध्ये आणि बातच येतो म्हणे.
चला बापा, ते तरी बरं की येतो म्हणते, आता तिला थोडं चांगलं तरी वाटेन रंजनाले येईन तर.
सीमा, तुला माहित आहे का काय झालं तर?
काय झालं? नाही बा, मला नाही माहीत काय झालं तर. तुम्हालाच माहीत असेल ना काय झालं तर, तुम्ही सांगसान तेव्हा मला माहीत पडेल ना काय झालं म्हणून.
तुला माहित आहे का आई वावरात चक्कर येऊन पडली म्हणते आणि दवाखान्यात भरती आहे म्हणते आई.
ऐ माय बाई, दवाखान्यात भरती आहे का? माय कशी काय भरती आहे, काय झालं तुमच्या आईला?
काही नाही म्हणे बुवा, चक्कर येऊन पडली म्हणे वावरात नाही, तर आता ऍडमिट आहे म्हणे दवाखान्यात.
असं असं.
चल बरं लवकर तयारी कर, बरं तयारी कर लवकर, बॅग गिग भर आपली. आज संध्याकाळची मी गाडीची तिकीट बुक करून येतो, आज संध्याकाळीच निघून जाऊ आपण.
अ, तुम्ही चालले जा, मी आणि पिंकी नाही आहेत. मी ना मायावाल्या ब्युटी पार्लरमधून सुट्टी नाही घेतलेली आहे, सांगितलं नाही मी ना की मी येणार नाही म्हणून, मी सुट्टी नाही भेटत मला, मी नाही येत, तुम्ही चालले जा.
तुम्ही चालले जा म्हणजे तू नाही येशील का? तू सासू नाही का ते? तू नाही येशील का?
नाही नाही, मी नाही येणार, मला सुट्टी नाही आहे ना, सुट्टी असती तर आली असती.
काऊन सुट्टी घे ना, काऊन सुट्टी नाही भेटत का तुले? अं, तुझ्या आईची तब्येत खराब होती तेव्हा तर तुला सुट्टी घेतली होती, आता काऊन नाही घेऊन राहिली सुट्टी, तर सुट्टी घे ना.
नाही नाही, माझ्या खूप सुट्ट्या झालेल्या आहे, मला सुट्टी नाही भेटत, तुम्ही जा ना, तुम्ही जा, तुम्हाला रोखू राहिली का मी, तुम्ही जा. मी नाही म्हणून राहिली ना तुम्हाला, मी नाही येत म्हणून, काय लय जबरदस्ती करू राहिली तुम्ही मावर, राग आणून देऊ राहिले मला. कालच तुमच्या आईचा फोन आला होता तुम्हाला की येऊन जाय, मला गमत नाही असं आणि तसं, दोघांच्या गोष्टी झाल्या दोघा मायलेकाच्या, आणि आज प्लॅन बी झाला, काही चक्कर गिक्कर नाही आला, सर नाटकं करताय तुमची आई, तुम्हाला तिथं बोलवायचे नाटकं आहे ते पुरे, मला का समजत नाही का मला इथून न्यायचे नाटकं आहे म्हणून तुम्ही लोकांचे?
कोणी बिमारीचं नाटक करत असते का? हा, कोणी बिमारीचं नाटक करते का लगे?
मला इथून पुण्यामधून काढायले आणि तिथं गावामध्ये घेऊन झाले, तुम्ही काही करू शकता, काही करू शकता तुम्ही.
राहू दे, तू नाही येत तर नको येऊ, मी आणि माई पोरगी चालली जातो, मी आणि पिंकी चालली जातो, तू थांब एकटी घरात नाही.
नाही नाही, पिंकी कशी काही, पिंकी कशी काही, हां हां पिंकी माझ्यासोबत राहील.
नाही नाही, ते माई पोरगी आहे आणि तिची आजी आहे, ते ते येणारच आहे, तू नको येऊ, आम्ही दोघं बापलेक चाललो जातो.
नाही नाही बापा, तुम्ही पिंकीला नाही सांगता, मी एकटी कशी कराईन घरी, एकटी कशी कराईन, मी एकटी नाही राहत, मी बी येतो, मी बी येतो, सुट्टी मागतो मी, मा मॅडमला सुट्टी मागतो आणि मी बी येतो, मी एकटी नाही थांबत, मा पोरीले घेऊन जासान, मी काय करीन बापा एकटी, नाही नाही, मग मी बी येतो.
चल लवकर भर बॅग, बॅग भर लवकर आणि चल लवकर, अं, आज संध्याकाळीच निघायचं आहे आपल्याला.
हो हो, भरतो बॅग.
मी चाललो, मी तिकीट बुक करायला चाललो, मी तिकीट बुक करून येतो.
हां या तिकीट बुक करून. हे माझ्या सासूचं हमेशाचंच नाटक आहे. अं, हमेशा आम्हाला तिथं बलवासाठी तब्येत खराब झाली, हे झालं, ते झालं अशीच म्हणते. आता मला जास्त लागेल बा, नाही तर हे दोघं बापले का गेले तर लवकर काही येतील नाही तिथून पुण्याले, अं, तिथंच अटकून जातील. मी गेली तर मी कशी बी घेऊन येईन येईल. जास्त लागेल मला आता गावामध्ये जास्त लागेल. कायचे चक्करन गिक्कर आले सरे नाटक करत असेल पोराले बलवासाठी. जाऊ दे ना मला तिथं गावाले. गावाला गेल्यावर पण कशी सटक काढतो मी आता माझ्या सासूची, पाय आता कशी सटक काढतो तर.